काहींनी त्याला राजकारण हा आजार दाखवला. तो राजकीय आजार नव्हता, माझा गंभीर आजार आहे. 4 दिवस उपचार घेऊन मी आलो. दरम्यानच्या काळामध्ये राजेशने घेतलेली ती पत्रकार परिषद मला दवाखान्यामध्ये डॉक्टरनं मोबाईल जवळ न ठेवल्यानं मला ती पाहता आली नाही, पण मला ते योग्य वाटलं नाही. मी स्पष्टपणे राजेशलाही सांगितलं की तुम्हाला बोलताना तुम्ही मर्यादा पाळल्या पाहिजे, काय बोलावं आणि काय बोलू नये याचं पथ्य आपण पाळलं पाहिजे. आणि राजेशनं तो उल्लेख त्यांचा कुटुंबियाचा केल्यामुळे सुधाकर घारेंनी माझ्या कुटुंबियाचा शरद लाडाचा जो काही उल्लेख केला असेल त्याला मी चूक कसं म्हणू शकतो? तर विषयांतर होतोय. मला स्पष्टपणे सांगितलं होतं, त्यांचे जे कोणी सुधाकर घारे माझ्याकडे आले असतील, त्यांचे सहकारी आले असतील, त्यांचे अन्य काही मान्यवर आले असतील, मी त्यांचा आदर केला. एकही अवाक्षर शब्द त्यांना बोललो नाही, कुठलं उणं धुणं काही काढलं नाही. आपल्या घरी आल्यानंतर आपला धाकटा भाऊ असेल या भावनेतनंच मी त्यांच्याशी वागलो. त्यांच्या एकाही कार्यकर्त्याला चुकीचं बोललो नाही माझ्या घरी आलेल्या, किंवा त्यांच्याबरोबर गेलेल्या कुठल्याही कार्यकर्त्याला अडवण्याचं काम केलं नाही. फक्त भाजपमधल्या काही कार्यकर्त्यांनी काम करायचं जेव्हा नाकारलं आणि तेव्हा त्यांना मी म्हटलं का 5-5 कोटीची कामं जर का पक्षाकडनं तुम्ही घेतली असतील आणि आता पक्षाच्या विरोधात तुम्ही जर का काम करत असाल तर हे तुमच्या नीतिमत्तेला धरून नाही, एवढं लक्षात ठेवा. हे ठणकावून मात्र मी निश्चितपणे सांगितलं. आमदारांचा फॉर्म भरायला मी नव्हतो, त्यांच्या रॅलीमध्ये नव्हतो, त्यांच्या स्टेजवर नव्हतो, त्यांच्या रथामध्ये नव्हतो. 4 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत, तोपर्यंत पक्षाचे कर्जत खालापूर निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी अर्ज भरलेला होता आणि त्यांचा अर्ज तोपर्यंत तिथे असताना त्याचा निर्णय पूर्ण काही होत नाही तोपर्यंत आपण निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणं योग्य वाटलं नाही. 5 तारखेनंतर पुन्हा नेतृत्वाबरोबर बसलो, त्यांना सारी वस्तुस्थिती सांगितली. आमच्यामध्ये असणारे मतभेद हे मला काम करण्यामध्ये अडसर येत आहेत, तर मला काही विरोधात काम करायचं नाही, पण मला आपण शांतपणे बसण्याची परवानगी द्यावी. किंबहुना माझा आता काय कुठे कर्जत सोडून कुठे घर नाही, कुठे फ्लॅट नाही, कुठे बंगला नाही, कुठे शेतघर नाही, हे ते सारं कर्जतमध्ये आहे, त्यामुळे मी कुठे विश्रांतीला जाऊ शकत नाही.
तर मला तुम्ही एखादा अगदी नक्षली भागातला मतदारसंघ द्या, गरीब उमेदवार असेल तर तो मतदारसंघ द्या, मी तिथे जाऊन काम करेन. तर धनिक उमेदवाराच्या इथे जाऊन काम केलं तर पुन्हा असं काहीतरी म्हणणार आहे की यांची कर्ज फेडण्याची काहीतरी व्यवस्था तिथे झाली म्हणून हे गेली. परंतु रवींद्र चव्हाण साहेबांनी तोपर्यंत स्पष्ट भूमिका सांगितली की अमित शहा साहेबांनी फडणवीस साहेबांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कुणीही बंडखोरी करायची नाही, कुणीही युती धर्म तोडायचा नाही, युती महायुतीचं काम झालं पाहिजे. आणि फडणवीस साहेबांनी रवींद्र चव्हाण साहेबांना स्पष्टपणे सांगितलं की त्यांनी त्यांच्या मैत्रीच्या नात्यात सांगितलं की मागच्या वेळेस काही ठिकाणी आपण बंडखोर उभे केले असतील, परंतु यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारची शिट्टी वाजवायची नाही आणि कुठेही काही करायचं नाही, महायुतीनं दिलेले उमेदवार आपण काम करायचं. आणि त्याप्रमाणे रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्याकडे यापासून बाजूला होण्याची परवानगी मागितलेली होती, परंतु त्यांनी काम करण्यास आपल्याला स्पष्टपणे सांगितल्यानं महायुतीच्या उमेदवाराचं काम केलं. काम म्हणजे मी काही फार काम करू शकत नव्हतो, प्रकृती नाजूक होती, जे काही माझे कुणी आणि माझ्याकडे काही शक्तीच नाही, माझ्याकडे कार्यकर्तेच नाहीत, माझ्याकडे काही ताकद नाही, मला कोण विचारत नाही, चार मतं यांच्याकडनं अशा प्रकारे माझी संभावना केलेली जात असताना माझ्यामुळे यांचा पराभव झाला, मी नीतिभ्रष्ट झालो, 25, 30, 40 वर्ष यांच्याबरोबर का राहिलो, यांनी आमचं काम केलं नाही, असं बोलण्याचा यांना काय अधिकार आहे? तुम्ही महायुतीमध्ये होता, तुम्ही महायुतीमध्ये राहिला नाही, राजीनामे देऊन बाहेर गेलात, आम्ही काही तुम्हाला अडवायला आलो नाही. आता तुम्ही तिकडे काम केल्यानंतर जर का मी महायुतीचा धर्म पाळला असेल आणि माझं एक मत मी जर का त्या उमेदवाराला दिलं असेल तर हा काय मी गुन्हा केला का? हा काय माझा अपराध झाला का? तुम्ही 25, 30, 40 वर्षाचा तुमचा जो काही सहवासाचा, मैत्रीचा जो काही या ठिकाणी उल्लेख करता, तो जो काही दावा करता तो कशा करता करता? तुम्ही अपक्ष आहात, वेगवेगळ्या पक्षांचा तुम्ही पाठिंबा घेतलेला आहे, मनसेचा पाठिंबा होता, शेका पक्षाचा पाठिंबा होता, दोन्ही राष्ट्रवादींचा छुपा पाठिंबा तुम्हाला होता, तुमची परिवर्तन विकास आघाडी होती. आणि मी जर का कुठल्याही प्रकारची ताकद माझ्याकडे नाही असं तुम्ही उल्लेख करत असताना मी अडलं किंवा माझ्यामुळे झालं याचा उल्लेख करण्याची काय आवश्यकता होती?
प्रत्येकानं आपण काय काय बोललो याचा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहावा, किती बरोबर आहे किती चुकीचं आहे हे त्यांचं त्यांनी ठरवावं, एवढीच मला या निमित्तानं आपल्या माध्यमातून त्यांना कळकळीची विनंती करायची आहे. पुन्हा एकदा उल्लेख करतो, नम्रपणे सांगतो की ज्यांनी ज्यांनी माझ्या आयुष्यामध्ये माझ्याबरोबर काम केलं त्या साऱ्यांचा मी ऋणी आहे. परंतु जर का ते विरोधी पक्षात असतील आणि मी पक्षामध्ये आहे तर पक्षविरोधी काम मी माझ्या आयुष्यामध्ये आघाडीच्या विरोधामध्ये कधीही काम केलेलं नाही. आयुष्याच्या शेवटाला आता मी आलेलो आहे. कदाचित हे केलेलं मतदान शेवटचंही असू शकतं. त्यामुळे मला माझ्या नावाला ज्यांनी शब्द वापरला की नीतिमत्ता पाळली, त्या नीतिमत्तेला कलंक लावायचा नाही. उरला प्रश्न त्यांनी सांगितलं आता येऊ द्या पुढल्या निवडणुका, त्यांचा कार्यक्रम करू, काय असेल अरे जरूर करा ना, तुम्हाला 2 हाताने काय 4 हाताने करा ना, आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु आज जे सोबती तुमच्या बरोबर आहेत त्यांनी काल आमच्याकडे काय शब्द वापरलेले आहेत याचा जर का आम्ही उल्लेख केला तर ते पण तुम्हाला अतिशय लागेल. तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या भावाने तुमच्या विरुद्ध काय बोललेले आहे, सख्खे भाऊ तुम्ही एकमेकाविरुद्ध कसे बोललेले, एकमेकाच्या परिवाराबद्दल कसे बोललेले आहात, हा तुमचा बालिशपणा आहे. मी जबाबदार आहे, कधीही त्याचा उल्लेख कधीही त्याचा करणार नाही. एक संयमी कार्यकर्ता म्हणून मी माझी ओळख ठेवलेली आहे, तीच ओळख पुढल्या काळामध्ये मला ठेवायची आहे. याकरता मी आपल्याला बोलावलं. माझं मनोगत आपण आपल्यासमोर व्यक्त केलं, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. आणि या विषयावरती किंवा अन्य कुठल्या विषयावरती आपल्याला काही जर माझ्याशी बोलायचं असेल तर एकेकानं आपण जरूर बोलावं. मला शक्य असतील तेवढी उत्तरं मी देईन. प्लीज आपण बोला.
सर, आता आपण म्हणालात <clears throat> आपल्या भाषणामध्ये की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्या संदर्भात किंवा आदिती तटकरे यांच्या संदर्भात जी काय वक्तव्य केली,
जरा पुढे आला तर बरं पडेल, मला ऐकू कमी येतं, थोडे एक कानाने कमी ऐकू येतं, कशी बातम्या.
सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्या संदर्भामध्ये महेंद्र थोरवे यांनी जी काय वक्तव्य केली ती वक्तव्य त्यांनी करायला नाही पाहिजे, आपलं म्हणणं योग्य आहे. परंतु महायुतीमध्ये राहून सुनील तटकरे यांनी सातत्याने जे महेंद्र शेठ थोरवे यांना पायउतार करण्यासाठी जे काम केलं त्याच्याबद्दल आपण काय शब्द बोलणार?
कसं होतं की हा प्रश्न महायुतीच्या नेतृत्वानं सोडवणं गरजेचं आहे आणि एखाद्या त्यांच्या निवडणुकीतल्या विशेषतः कर्जतमधल्या त्यांच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली बंडखोरी असेल, त्याला परिवर्तन विकास आघाडीचं दिलेलं नाव असेल, परंतु त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि मग जर का राजीनामा दिलेल्या कार्यकर्त्यांनी कुणाचं काम करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. राजीनामा दिल्यानंतर पुन्हा ते स्वगृही जाऊ शकतात, त्यांना त्यांच्या पक्षाचे दरवाजे उघडे असू शकतात. आता शिंदेंनी सुद्धा काही नाशिक जिल्ह्यामध्ये विमान हेलिकॉप्टरनी AB form पाठवलेलेच आहेत. तर ह्या पक्षांतर्गत महायुतीमधल्या अंतर्गत कुरबुरी आहे, त्याचा कुठेतरी नेतृत्वानं बसून, तर नेतृत्व वरती बसतं, खाली इकडे काय हाल होतात याची जाणीव त्यांना असणं गरजेचं आहे. हे तितकंच आहे तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून. परंतु अशा प्रकारची टीका कोणावरही करू नये. निवडणुकीमध्ये यश अपयश हे वेगळं असतं. आता यांनी बोलल्यानंतर मग आदिती तटकरे यांनी त्यांचा उल्लेख केला, ते आता तसं होणार. आणि तुम्हाला आता लोकांनी निवडून दिलेलं आहे, आता हे बंद करा, आता तुम्हाला भविष्याच्या दृष्टीनं वाटचाल करायची आहे आणि तुम्ही एकत्रित महायुतीमध्ये आहात, तर तुम्हाला असं आता बोलणं योग्य ठरणार.
पण प्रशासकीय भवनासंदर्भात देखील नाराजगी व्यक्त केली की आमदारांनी त्यावेळेस आपल्याला बोलवलं नाही, पाठीवरती आपलं नाव होतं, आपल्या कारकिर्दीमध्ये कदाचित ते प्रपोजल पुटअप केलेलं असेल. आपण आमदारांवरती जर म्हणजे महेंद्र थोरवेंवरती जर नाराज होतात तर आपण युतीचं काम केलं का हा प्रश्न पुन्हा तिथे उभा राहतो.
काय बोलते,
आपण जी नाराजगी व्यक्त केली प्रशासकीय भवनासंदर्भामध्ये आता की महेंद्र थोरवे यांनी त्यावेळेस आपल्याला वास्तविक पाहता आपल्याला देखील त्या अनावरण सोहळ्यामध्ये बोलवायला पाहिजे होतं की
ही अपेक्षा नव्हती. जो प्रोटोकॉल असतो त्या कामाचं भूमिपूजन त्या खात्याचे मंत्री त्यांनी अप्रुव्हल केल्याशिवाय, पालकमंत्र्यांचं अप्रुव्हल झाल्याशिवाय कामाचं भूमिपूजनच होऊ शकत नाही. भले आमदार कोणी असो, खासदार कोणी असो, की त्या कामाची जी काही शासकीय पद्धती आहे, प्रोटोकॉल जो आहे तो अशा प्रकारचा आहे आणि तो पाळला नव्हता याच्याबद्दल मी बोललो. मी आमदार असताना विरोधी पक्षाचे खासदार होते, विरोधी पक्षाचे होते, पण मी त्यांचे बोर्ड लावायचो. ते कार्यक्रमाला येवोत नाही येवोत, बोर्डावरती त्यांचं नाव असलं पाहिजे, त्यांना आपण पत्र प्रशासनानं पत्र दिलं पाहिजे. मग ते सांगतात मला यायला मिळणार नाही, तुम्ही काम करा किंवा तारीख बदला म्हणून सांगतात. अनेकदा खोपोलीच्या कार्यक्रमांमध्ये खासदारांकडनं असेल त्यांनी पुढची वेळ मागितली, खासदार आम्ही अनेकदा एकत्रित कार्यक्रमाला होतो. तर लोकशाहीतलं ते एक काम आहे, प्रोटोकॉल पाळणं ही जबाबदारी आहे, ती पाळायलाच पाहिजे.
लाड साहेब, माझा प्रश्न आहे, आता अगदी मन मोकळे करून आपण बोललात, बऱ्याच गोष्टी या निवडणुकीत झालेल्या आहेत. जे काय आरोप झाले त्याच्यावरती स्पष्टीकरण पण दिलं, परंतु तुमची राजकीय परिस्थिती इथे जमलेल्या सगळ्यांनी पाहिले, कर्जतकरांनी सगळ्यांनी पाहिले. सुरेश लाड हे बाजूला झाले याला एकमेव कारण तटकरे आहेत असा वारंवार उल्लेख या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सर्वच उमेदवारांनी केला. तर त्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे की त्यांच्या मुलीचं राजकीय भविष्य ठरवण्यासाठी सुरेश लाड यांना बाजूला करावं हे षडयंत्र त्यावेळेला तटकरेंनी रचलं का? त्याचा फटका तुम्हाला बसला का? आणि आत्ता सध्या आदिती तटकरे हा एकमेव राष्ट्रवादीच्या आमदार म्हणून निवडून आल्यात, तर त्यांना मागच्या वेळेसही या तीन शिवसेनेच्या आमदारांनी विरोध केला होता आणि आत्ताही त्यांचा विरोध दिसतोय. याचं एकंदरीत सर्व सारासार विश्लेषण कसं करणार?
माझ्या पराभवास मी जबाबदार आहे. मी कुणाही कार्यकर्त्याला आणि नेतृत्वाला त्याचा दोष देणार नाही, कारण जर का आपल्याला निवडून येता येत नसेल तर आपण त्यांना दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे. आता आपल्या पराभवामध्ये कुणाचा हात आहे कुणाचा हात नाही याचा विचार किती दिवस करत राहील. आपला पराभव झाला हे सत्य मात्र ते म्हणजे कुठेही प्रकारे ते लपून राहिलेलं नाही, ते स्पष्ट आहे, आपण पराभूत झालेलो आहोत. मग अशा परिस्थितीमध्ये आता दुसऱ्यांना दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे? माझा अजिबात तटकरे साहेबांवरती किंवा अन्य कुणा नेत्यावरती राग नाही, दोष नाही, कोणावरही नाही.
मग आत्ता सध्या जी परिस्थिती चालू आहे, म्हणजे त्या आत्ता असं बोललं जात आहे की अपक्ष उमेदवाराला एक अदृश्य शक्ती मागून काम करत होती, त्याला मदत करत होती. म्हणजे त्यांनी ते नावही घेतलं विरोधकांनी की तटकरे नावाची अदृश्य शक्ती या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारासाठी काम करते. पण त्यावेळेस तुमच्या पराभवाच्या वेळेला ही अदृश्य शक्ती काम करत होती का?
आता मी तुम्हाला सांगितलं ना की अपक्ष उमेदवार जे होते त्यांना शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा होता, मनसेचा होता, आपचा होता आणि दोन्ही राष्ट्रवादींचा होता. दोन्ही राष्ट्रवादींचा पाठिंबा कसा होता तर खोपोलीतले लोक सांगतील, सुरेश लोकरेंनी सांगितलं. आणि आता जरी अपक्ष हे उभे राहिले असतील, राजीनामा दिला असेल, तरी हे अजितदादा पवार साहेबांच्या विचाराचे, तटकरे साहेबांच्या विचारांचे कार्यकर्ते आहेत. आज ना उद्या ते एकत्र होतील किंवा त्यांना बैठकीमध्ये बोलवलेलंही आपण पाहिलेलं आहे. मग असं जर का असेल तर आपण आता नाकारण्यात काय अर्थ आहे? किंबहुना आता मावळमध्ये जे झालं, सुनील शेळकेंच्या विरुद्ध सारे पक्ष एकत्र आले, लढले. आता सुनील शेळके हे राष्ट्रवादी अजितदादांचे आहेत, आता बाकी लोकांना काय फासावरती देणार का? तर त्यांचे त्यांचे पक्ष पुन्हा त्यांना ताब्यामध्ये घेणारच आहेत ना. किंवा अजितदादांच्याच विचाराचे ते असणारे जे आता अपक्ष उमेदवार होते भेगडे, बापू भेगडे, हे अजितदादांचे सहकारी होते. अंतर्गत मतभेदातनं ते उभे राहिले होते आणि भाजपानं आणि इतर विरोधी पक्षांना त्यांना पाठिंबा दिला होता पवार साहेबांच्या पक्षानं. आता मग काय करणार, त्यांच्या पक्षाच्या लोकांना ते घेणारच ना. हे होतच राहतं ना अनेक ठिकाणी. म्हणजे आपल्या शेजारचे मतदारसंघ म्हणून आपण हा उल्लेख केला. अपक्ष जे उभे राहिले ते पुन्हा पुन्हा आपापल्या पक्षामध्ये जातीलच.
मग आदिती तटकरेंच्या बाबतीत काय म्हणणं आहे? 7 आमदारांपैकी फक्त एकमेव आमदार आहे राष्ट्रवादीचं. मागच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये त्यांना मंत्रिपद दिलं गेलं, पण आता पुन्हा देखील विरोध होतोय.
नाही, आता कसं होतंय,
तर आता जर दिलं गेलं तर तुमचं मत काय असेल?
शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, भाजपाचे 3 आमदार आहेत, 7वा आमदार आदिती तटकरे आहे. तर तिन्ही पक्षातले लोक सत्तेमध्ये आहेत. आता त्यांच्या त्यांच्या पक्षातनं कोणाला मंत्रिपद द्यायचं हा त्यांच्या नेतृत्वाचा प्रश्न आहे. आपण ठरवणारे कोण किंवा आपण त्याबद्दल पसंती दर्शवणारे कोण, हा त्यांच्या नेतृत्वाचा पूर्णपणे अधिकार आहे.
सर, आमच्या पत्रकार मित्रांनी पहिला जो प्रश्न उपस्थित केला होता, प्रथम प्रश्न तटकरे साहेबांच्या बाबतीत, घारेंच्या बाबतीत, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, घारे साहेबांनी अपक्षाची भूमिका घेतली ही सर्व मान्य आहे की तटकरे साहेबांच्या विचारांनी घेतलेली, कारण त्यांना महायुतीमध्ये असताना थोरवे यांच्या विरुद्ध लढता येणार नव्हतं. मग आता मला सांगा, महेंद्र थोरवे यांना जवळजवळ 20व्या फेरीपर्यंत लढत करावी लागली. म्हणजे जो विजय भाजपा, RPI आणि सेना अपेक्षित पकडला जात होता 20-25 हजारांनी होईल, त्यांना लढत करायला लागली 20व्या फेरीपर्यंत. आणि ती लढत करावी कोणामुळे लागली? ती घारेंमुळे लागली, अर्थातच तटकरेंमुळे लागली, हे दुनियेला माहिती आहे. आणि असं असताना सुद्धा जर महेंद्र शेठ थोरवे म्हणजे आजच्या आमदारांनी त्यांच्यावर टीका केली आहे की मला जेवढं कमी मतदान पडलंय याला सर्वस्वी कारण तटकरे, तर मग त्यांनी त्यांच्याबद्दल काही अनुचित उद्गार काढले त्याबद्दल तुम्ही असं कसं म्हणू शकताय की त्यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे म्हणून? उद्या सीट पडली असती महेंद्र शेठ थोरवे यांची, तर ती महायुती म्हणून सर्वमान्य केली असती का आपण सर्वांनी? आपणाकडनं हा खुलासा हवा.
मग की ज्यांना महायुतीमधनं उमेदवारी मागायची असते ती महायुतीमधनं उमेदवारी त्यांनी मागितली. मग सुनील शिर्के असतील, महेंद्र थोरवे असतील, या दोघांनाही त्यांच्या त्यांच्या पक्षाला उमेदवारी दिली. सिटिंग MLA अनेकांचा विरोधी असतो, त्यांनी महायुतीतनं उमेदवारी मागितली होती, यांनी महायुतीतनं उमेदवारी मागितली होती. सिटिंग MLA हा क्रायटेरिया लागल्यानंतर महायुतीच्या नेतृत्वाने आणि कार्यकर्त्यांनी सामंजस्याची भूमिका घेणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी घेतली गेली नाही, त्याप्रमाणे या ठिकाणी घेतली नाही. आता ते त्यांच्या पक्षाचे होते, त्यामुळे त्यांना त्यांची जी काही कृपादृष्टी असेल ती असू शकते, त्याच्याबद्दल शंका असण्याचं कारणच नाही. परंतु हे राजकारण झालं. राजकारण काय असतं हे तुम्हा साऱ्यांना माहिती आहे. 2 + 2 4 होत असतात. 2 + 2 कधी कधी 1 पण होतो, 0 पण होतो किंवा 40 पण होतात. त्यातला हा प्रकार आहे. परंतु निवडणूक संपल्यानंतर आणि विशेषतः तुम्ही महायुतीमध्ये असल्यानंतर आता अशा प्रकारची टीका, अशा प्रकारची भाषा वापरू नये या मताचा मी आहे. आणि मला माझं मत व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही असं म्हणता, तुम्ही असं कसं म्हणता, तर मला ते वाटतं ते मी बोलू. कदाचित तुम्हाला नसेल पटत, तर माझा इलाज नाही.
सर, महाराष्ट्रात बीजेपी.